बघा असे शॉर्ट मंगळसूत्र आहे जे अगदी पंचवीस रुपयापासून बघायला मिळणार आहे. आता आपण हे जे बघत आहोत हे बघा विथ इयरिंग्स आहे. चारशे साठ रुपयाला आपली जी रिटेल प्राइस आहे ती कव्हर करतोय, बरोबर ना? ही रिटेल आहे ना?
कमी होलसेल मध्ये कमी होईल.
होलसेल मध्ये याचे रेट कमी लागतील. जर तुम्हाला एक खरेदी करायचं असेल तर मी प्राइस सांगितलेली आहे. आता तुम्हाला हा जर पॅटर्न आवडला असेल तर बघा एकदम नाजूक पॅटर्न आहे आणि पूर्ण असं याला पण इयरिंग्स दिलेले आहेत जसे की ह्या पेंडंट सारखेच. तर हा आहे आठशे चाळीस ला. हे बाकी शॉर्ट मंगळसूत्रांमध्ये पण आपल्याकडे भरपूर रेंज आहे, खूप सुंदर डिझाईन्स आहे. आता तुम्ही हे बघताल तर हे खूप सुरेख आहे बघा, रजवाडीमध्ये लॉंग मध्ये साधारण छत्तीस इंची आहे. आता तुम्ही हे बघताल तर यामध्ये पण सुंदर पॅटर्न आहे. हे तीनशे वीस, दोनशे ऐंशी तुम्ही घेताल तसे. आणि सगळ्याला इयरिंग्स दिलेले आहेत, या सगळ्याला इयरिंग्स आहेत. प्रीमियम क्वालिटीची नथ हवी असेल तर नथ सुद्धा अवेलेबल आहे. अगदी दोनशे अडीचशे पासून पुढे तुम्ही घेताल तसे सातशे आठशे
साधे पाहिजे, साधे पण ठेवताय.
एकदम रेग्युलर वाले पण आहेत. आता हे नथ बघा, यामध्ये तुम्हाला मॅचिंग करता येईल या हिशोबाने मी तुम्हाला दाखवत आहे. प्रीमियम क्वालिटीची नथ आहे ही, त्यामुळे याची रेंज तशी जाते चारशे पाचशे सहाशे सातशे तुम्ही घेताल तशी नथ बसणार आहे. इथं बघा आपला डिस्प्ले आहे, डिस्प्लेला पण सुंदर व्हरायटी आहे. वन ग्रॅम गोल्ड मधली पण व्हरायटी आहे,
टेम्पल में है
टेम्पल मधली आहे, परत कुंदन आहे, रजवाडी पॅटर्न आहे. सर्व व्हरायटी आपल्या इथं तुम्हाला बघायला मिळणार आहे.
आता शॉपचं लोकेशन बघू. मनीष मार्केट, रविवार पेठ, पुणेमध्ये आलं की अगदी राईट हँडलाच आपलं हे शॉप आहे. तुम्ही इथं किरकोळ खरेदी सुद्धा करू शकता.
नमस्कार, Arti special चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण आहोत रविवार पेठ पुणे येथे असलेल्या मनीष मार्केटमध्ये आणि इथं भेट देत आहोत माँ अर्बुदा इमिटेशन ज्वेलरी या शॉपला. इथे आपण होलसेल आणि रिटेल अशी दोन्ही प्रकारची खरेदी करू शकतो. चला तर आज लगेच व्हिडिओला सुरुवात करू. जास्तीत जास्त मैत्रिणींना हा हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.
मैडम, अपना रविवार पेठ में मनीष मार्केट में दुकान है, माँ अर्बुदा इमिटेशन ज्वेलरी. आज वीडियो में सब नया नया डिजाइन बता रहे हैं.
हा जो पॅटर्न बघतोय हा कितीचा असणार आहे?
पाचशे रुपयाला आहे.
हा पाचशे रुपयाचा. याला कानातले पण येतात का?
कानातले येणार आहे, कलर येणार, डिझाईन येणार.
ओके, बघा हे पाचशे रुपयापासूनचे सेट आहेत. पुढे तुम्ही घेताल तसे असणार आहे. याला कानातल्यांचा जोड राहणार आहे. साधारण किती इंची येणार आहे?
चोवीस इंच, तीस इंच.
ओके. आणि आता बघा हे तुम्ही बघताल थोडेसे तुम्हाला क्वालिटी बेस्ट मिळणार आहे यामध्ये.
आणि याची पुढं रेंज आता एक दोनचे पीस आहेत जे मला आवडलेत.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे हजार, बाराशे, पंधराशे वेगवेगळे.
हजारपासून चालू आहे.
ओके, आता हा जर घ्यायचा म्हटलं हा कितीला असणार आहे?
बाराशेला आहे.
बाराशेला. तर बघा आपल्याकडे डिझाईन पेंडंटचे प्रकार एकदम वेगवेगळे आहेत. तुम्हाला मॅचिंग करून घ्यायचं असेल किंवा तुमचं स्वतःचं पार्लर असेल तरीसुद्धा तुम्ही ही व्हरायटी आपल्या इथून कव्हर करू शकता. स्वतःचं शॉप असेल तर तुम्ही होलसेल रेटमध्ये सुद्धा आपल्या इथून खरेदी करणार आहे. रिटेलवाल्यांसाठी थोडासा दहा पंधरा टक्के रेट थोडा वेळा वेगळा लागणार आहे. तर लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे. अजून व्हरायटी आपण कव्हर करतोय. आता जे हे हेवीवाले आहेत तर हे तुम्ही बघता याचं मोत्याचं काम, क्रिस्टलचं काम बघा आणि ह्याच्यासोबत इयरिंग्स पण दिलेले आहेत आपल्याला इथे. रजवाडीमध्ये आपण लॉंगची व्हरायटी कव्हर करत आहोत आणि यामध्ये तुम्हाला बघताल तर मीनाकारी काम जास्त आहे, कुंदनची व्हरायटी क्वालिटी चांगली आहे. याला जे इयरिंग्स येतात ते पूर्ण हेवी इयरिंग्स येणार आहेत. बघा यामधलं बारीक काम बघा किती असणार आहे. तर याप्रमाणे याचे रेट अवेलेबल असतात. तर आता आपण ही जी व्हरायटी बघत आहोत ती साधारण आठशे रुपयापासून आपण बघणार आहोत आणि यानंतर ती पुढे अडीच तीन हजारापर्यंत अवेलेबल आहे. तुम्ही घेताल तशी व्हरायटी असणार आहे, कमी रेंजपासून हाय रेंजपर्यंत. पूर्ण डिटेल काम बघा किती फिनिशिंग लेवलवर असतं प्रत्येक काम. आता हे मॅट मधलं आपण कव्हर करतोय पूर्ण, काही खड्यांमध्ये आहे. तर तुम्हाला हवे ती व्हरायटी इथं कव्हर करता येणार आहे. आणि हे लॉंग मधले, याला तुम्हाला मॅचिंग शॉर्टवाला नेकलेस पण करायचा असेल कॉम्बोमध्ये तर तोही आपल्या इथं अवेलेबल आहे, तो आपल्याला वेगळा घ्यावा लागणार आहे. तर कॉम्बोमधली पण व्हरायटी आज आपण कव्हर करणारच आहोत. आता आपण रजवाडी मॅटमधली आठशे ते अडीच तीन हजार मधली रेंज बघत आहोत. कॉम्बोमध्ये ब्रायडल सेट आपण जो म्हणतो तो पॅटर्न कव्हर करतोय बघा, असा पूर्ण हा सेट येणार आहे. यामध्ये आपण दोन व्हरायटी कव्हर करणार आहोत. ही आहे बघा हजार बाराशे पासून आणि पुढं यामध्ये फिनिशिंग चेंज होतं तर ते पुढं दीड दोन अडीच तीन चार हजारापर्यंत व्हरायटी जाणार आहे. यामध्ये आपल्याला काय काय उपलब्ध आहे तर असा एक छोटा नेकलेस असणार आहे, नेकलेस नेकला असतो एकदम फिट आणि हा लॉंग नेकलेस असणार आहे. यामध्ये पण आपल्याकडे जवळजवळ पंधरा ते वीस वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स आहेत. याला सोबत काय काय देणार आहेत तर इयरिंग्स आणि आपल्याला बिंदी येणार आहे.
बिंदी.
आता तुम्ही यामध्ये व्हरायटी म्हणताल तर आपल्याकडे इथं बघा भरपूर पॅटर्न आहे. इथं पूर्ण असं पॅकेट टू पॅकेट माल आहे. तुम्हाला हवी तेवढी डिझाईन हवे ते पॅटर्न आणि तुमच्या बजेटप्रमाणे रेंज कव्हर करता येणार आहे. ब्राईड असू दे किंवा अगदी तुमचं पार्लर असू दे, यामधले सगळे हजार बाराशेचे मधले दोन हजाराच्या आतले हे पीस अवेलेबल आहेत. यानंतर तुम्ही थोडी हेवी रेंज तुम्हाला कव्हर करायची असेल ही रेंज सुद्धा आहे बघा. यामध्ये अगदी बारीक काम केलेलं असतं. यामध्ये तुम्ही बघताल इथं पूर्ण मीनाकारी मॅट फिनिशिंग मधलं काम आहे आणि हा पण रजवाडी मधलाच पॅटर्न आहे आणि याला पूर्ण इथे बघताल छोटे छोटे कुंदन आणि बारीक वर्क केलेलं असणार आहे. हे दोन अडीच हजाराच्या पुढे जातात.
यामध्ये तुम्हाला इयरिंग्स पण एकदम सुरेख दिलेले आहेत बघा, एकदम फिनिशिंग एकदम परफेक्ट आहे. लग्न सराईनंतर तुम्ही इतर वेळेसही याचा वापर करू शकता. विथ बिंदी, लॉंग नेकलेस आणि शॉर्ट नेकलेसमध्ये ही तुम्ही व्हरायटी कव्हर करू शकणार आहे. आता यामधले पॅटर्न कुठले कुठले असणार आहे? यामध्ये आपल्याकडे भरपूर पॅटर्न आहेत, भरपूर डिझाईन्स आहेत. आता हे सर्व हेवी मधले आहेत. यामध्ये तुम्हाला अगदी थोडं नाजूक हवं असेल तर नाजूक व्हरायटी सुद्धा तुम्ही एकदम सुंदर पॅटर्न आहे. आपल्याकडे कसं टाइम लिमिट असल्यामुळे आपण ही व्हरायटी कव्हर करू शकत नाही. इकडे बॉक्स टू बॉक्स माल तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता आपण ही रेंज बघतोय, ही बघा पूर्ण साऊथ ची डिझाईन आहे. यामध्ये तुम्ही बघता लक्ष्मी आई आहे बघा, एकदम सुरेख आहे फिनिशिंग. सर ह्याची काय प्राइस जाणार आपली?
हजार बाराशे तेराशे पंधराशे पूर्ण सेट.
हजार बाराशे पूर्ण सेट. वा, एकदम स्वस्त आणि मस्त व्हरायटी आहे बघा. हे बघा किती छान, एकदम सुरेख आहे. आणि इथं क्वांटिटी
डिस्प्लेला लावलेलीच क्वांटिटी इतकी आहे. तर
long single heavy necklace earring सोबत आणि पूर्ण सेट सोबत उपलब्ध असणार आहे. अगदी आठशे पासून व्हरायटी तुम्हाला इथं पुढे तुम्ही हवी तशी व्हरायटी इथं कव्हर करू शकणार आहे. जसं दीड हजार दोन हजाराची हेवी रेंज पण आपल्या इथं तुम्हाला बघता येईल. तर यामध्ये कलर रेंज पण आपल्याकडे खूप सुंदर आहे. पेस्टल कलर पण आहेत आणि हेवी डार्क कलर पण आहेत. तुमच्या चॉईस प्रमाणे इथं व्हरायटी तुम्हाला बघता येणार आहे. बरं, इथं तुम्हाला होलसेल आणि रिटेल अशी दोन्ही प्रकारची खरेदी करता येणार आहे. व्हरायटी आहे, याला असं म्हटलं जातं की मेहंदी पॉलिश. यामध्ये अगदी हेवी पण आहे आणि यामध्ये हेवी रेंजवाली पण कुंदन रेंज आहे आणि रेग्युलरवाली पण असणार आहे. यामध्ये तुम्ही घेताल तसे पॅटर्न बघायला मिळणार आहे. बघा एकदम हेवी इयरिंग्स आहेत, ज्याला कुंदन आहेत ते एकदम सुरेख आहेत. बरं, कलर रेंज तुम्हाला प्रत्येकाची वेगळी बघायला मिळणार आहे. यामध्ये शॉर्ट हवे तर शॉर्ट मधले पण इयरिंग्स बघा किती गोड आहेत आणि हा पूर्ण नेकलेस आहे. यामध्ये तुम्हाला डिझाईन्स, कलर रेंज भरपूर पॅकेट टू पॅकेट माल अवेलेबल आहे. हे बघा हेवी मधली हवी असेल तर अगदी हेवी मधली पण कलर बघा, हा बघा. आणि आपण आज प्रीमियम क्वालिटीची व्हरायटी कव्हर केलेली आहे. तुम्हाला थोडंसं लो रेंज मधली ज्वेलरी हवी असेल तर ती ती सुद्धा आपण इथं बघू शकणार आहोत. यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, शॉपला भेट द्यायची आहे आणि होलसेल खरेदी करायची असेल किंवा ऑनलाईन खरेदी करायची असेल, तुम्हाला यामधला कुठलाही पीस आवडला असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ऑनलाईन खरेदीसाठी शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा लागणार आहेत आणि तुम्ही व्हॉट्सअपवर डिझाईन सुद्धा मागवू शकता. यामध्ये बघा आपल्याकडे भरपूर डिझाईन्स अवेलेबल. आता आपण इथे बघतोय बघा रजवाडी शॉर्ट मधली व्हरायटी. आपल्या इथं पॅटर्न म्हणताल तेवढे उपलब्ध राहणार आहेत. रजवाडी शॉर्ट काय रेंज पासून चालू होते?
हजार बाराशे आठशे नऊशे चांगली क्वालिटी.
हे बघ हजार बाराशे पासून हेवी रेंजचे क्वालिटी म्हणजे प्रीमियम क्वालिटी हजार बाराशे पासून आहे. तुम्हाला जर जर अगदी कमी रेंजची हवी असेल तर कमी रेंजची सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. पण आज आपण थोडंसं लग्न सराईच्या हिशोबाने, जेणेकरून तुम्हाला ही ज्वेलरी परत कधीही वापरता येईल असा पॅटर्न, पॉलिशची गॅरंटी राहते असा पॅटर्न आज आपण कव्हर केला आहे. तुम्हाला जर लो प्राइसची व्हरायटी आपल्या शॉपमधली बघायची असेल तर एकच करायचं आहे, व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे की आपल्याला रेग्युलर रेंजमधली कुठली व्हरायटी इथं बघायला मिळेल, कोणती ज्वेलरी जादा करून तुम्हाला इथं बघायला आवडेल.
तर तुम्ही अगोदर इथं खरेदी केली असेल तरी सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला इथली व्हरायटी कशी वाटली. आपण परत एकदा तुमच्यासाठी नक्की व्हिडिओ बनवायला इथं येऊया. हे बघा, खूप सुरेख सुरेख पॅटर्न आहेत, भरपूर डिझाईन आहे. एका व्हिडिओमध्ये हे सगळं कव्हर होणं खूप मुश्किल आहे. बॉक्स टू बॉक्स व्हरायटी तुम्हाला इथं बघायला मिळेल. हे बघा किती व्हरायटी दादा आपल्याला दाखवत आहेत. तर तुम्हाला फक्त व्हिडिओच्या खाली कमेंट करायची आहे मैत्रिणींनो, तुम्हाला काय आवडेल बघायला, काय रेंजची व्हरायटी बघायला आवडेल. बांगड्यांमध्ये आपल्याकडे बघा एडीमध्ये रोज गोल्ड, सिल्वर, गोल्डन, परत याच प्रकारे आपल्याकडे बघा हे रजवाडीमधले पॅटर्न आहे.
बडा द्या, बडा कुंदन मध्ये फटाफट द्या.
कड्यामधली व्हरायटी हवी असेल तर ही बघा कड्यांमधली व्हरायटी सुद्धा आपल्या इथं अवेलेबल राहणार आहे.
आहे सहाशे पासून,
सहाशे पासून आहे, सहाशे सातशे पासून आहेत बघा याची व्हरायटी, म्हणजे जास्त पण नाहीये. हे आता असं घ्यायचं म्हटलं काय रेंज जाणार?
बाराशे, पंधराशे, तेराशे, सहाशे पासून चालू आहे, दोन हजार पर्यंत आहे.
हे बघा हे काम बघा कसं यामध्ये. हे बघा पॅटर्न भरपूर आहेत, कुंदन मधले पण आहेत यामध्ये आपल्याकडे कडे, कुंदनकडे सुद्धा आहेत. रजवाडीमध्ये कुंदनकडे. हे बघा साडेतीनशे रुपये, वा स्वस्त आणि मस्त व्हरायटी.
साडेतीनशे.
मला थोडी हेवी रेंजमध्ये हवी असेल तर ती बघायला मिळणार आहे. पुढे तुम्हाला कुंदन मधली कड्यामध्ये पण आहे.
सहाशे पासून चालू आहे, सहाशे, पाचशे कुंदनमध्ये
यामध्ये तुम्हाला असे पण पॅटर्न आहेत बघा, आणि एडी मधले पण आहेत. सगळे बीड्स यूज केले, सगळे खडे वापरलेले आहेत. ग्रीन पेस्टल कलर आहेत आणि हेवी रेंज मधले पण पॅटर्न आहेत जे ब्रॉड मधले येतात.
आहे, पेस्टल.